नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
विज्ञान दिनानिमित्त इंदुरा शाळेत विज्ञान प्रदर्शन संपन्न. गजानन बोराटे यांनी केले ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे कौतुक. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त इंदुरा सीबीएसई मध्ये विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. प्रदर्शनाचे उद्घाटन ग्रामीण पोलीस स्टेशनचे एपीआय श्री गजानन बोराटे यांच्या हस्ते झाले. इयत्ता पहिली ते नववीच्या दोनशे विद्यार्थ्यांनी विविध प्रयोग आणि प्रतिकृतीद्वारे सादरीकरण केले. सौर ऊर्जा, हायड्रोलिक सिटी, पवन ऊर्जा, टाकाऊपासून टिकाऊ, स्मार्ट सिटी, चंद्रयान, ज्वालामुखी, भूकंपरोधक यंत्र, अलार्म, आधुनिक शेतीच्या पद्धती, रासायनिक बदल, हवेला दाब असतो, आकाशगंगा, सूर्यमाला अशा अनेक विषयांवर विद्यार्थ्यांनी प्रयोग सादर केले. शाळेतील सर्व पालकांनी प्रदर्शनास भेट दिली व विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव दिल्याबद्दल शाळेविषयी समाधान व्यक्त केले. प्रमुख पाहुणे श्री बोराटे साहेब यांनीही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी केलेल्या सादरीकरणावर समाधान व्यक्त केले. तसेच शाळेने विद्यार्थ्यांना अशा विविध संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व शिक्षक व व्यवस्थापनाचे अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी प्राचार्य, सर्व विज्ञान विषयाचे शिक्षक, इतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कांबळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री जाकेर सर यांनी मानलं. A T V न्यूजसाठी अनिता चव्हाण, वसमत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.